महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच नेते होऊन गेले, पण ज्यांचा एका शब्दावर महाराष्ट्र बंद पडू शकतो असे फारच कमी नेते झाले. आणि असंही म्हटलं जातं की असा एकच माणूस होऊन गेला ज्याचं नाव होतं बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मिता आणि मराठी माणसाचा स्वाभिमान प्रज्वलित ठेवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून एक नवी उभरती क्रांतिकारी ज्योत पेटवली. अर्थात त्यांच्या या भूमिकेमुळे अनेकांची राजकीय दुकानं बंद पडणार होती आणि अनेकांसमोर एक तगडा स्पर्धक उभा राहिला होता. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी कट्टर हिंदुत्वाची धरलेली कास अनेकांसाठी पोटदुखी ठरत होती. त्यामुळे एकंदरीतच त्यांच्या भूमिकेमुळे, त्यांच्या वक्तव्यामुळे त्यांचे अनेक शत्रू तयार झाले होते. आणि हे शत्रू साधेसुधे नव्हते, तर बाळासाहेब ठाकरे यांना संपवण्याचा हेतू मनात ठेवून कट कारस्थान रचणारे हे शत्रू होते. असंच एक कट कारस्थान एकदा रचलं गेलं, पण त्यामधून बाळासाहेब कसे निघाले, किंबहुना बाळासाहेबांच्या एका शिलेदारानं आणि एका जवळच्या मित्रानं त्यांना कसं सोडवलं याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. बाळासाहेब ठाकरे यांचे अनेक शत्रू होते, पण त्यांच्या भूमिका बदलत नव्हत्या, त्यांचा स्पष्ट वक्तपणा बदलत नव्हता, त्यांची बोलण्याची पद्धत बदलत नव्हती, कारण अर्थात ते बाळासाहेब ठाकरेच होते. राजकीय विरोध असला तरीही मैत्रीचे संबंध देखील त्यांचे अनेक विरोधी नेत्यांसोबत होते. त्यातलंच एक महत्त्वाचं नाव म्हणजे शरद पवार. शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या मैत्रीचे अनेक किस्से आजही अनेक ठिकाणी सांगितले जातात. शरद पवारांची सत्ता असल्यानं त्यांना अनेक गुप्त बातम्या माहिती होत होत्या. त्यांना अशीच एक खबर लागली, मातोश्रीवर बॉम्ब हल्ला करण्याचा कट कारस्थान रचलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे ज्यांचा हा प्लॅन होता ते अतिरेकी मुंबईत दाखल देखील झाले होते. ही गोष्ट शरद पवारांना समजली तेव्हा साहजिकच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पण याच्यापेक्षा एक दुसरी मोठी काळजी शरद पवारांपुढे होती आणि त्या काळजीमुळे ते सरळ सरळ निरोप देऊन सांगूही शकत नव्हते. त्याचं कारण म्हणजे हे सगळं जे घडत होतं, म्हणजे जो कट रचला जात होता त्या कटामध्ये दुसरं तिसरं कोणी नाही तर घरातलाच, म्हणजे मातोश्रीच्या आतलाच एक घरभेदी असल्याचं त्यांना समजलं होतं. त्यामुळे निरोप द्यायचा तर कुणाकडे द्यायचा आणि कोणाच्या नावाने द्यायचा, आणि जर निरोप दिलाच तर नंतरच्या गोष्टी कशा घडतील या सगळ्याचा कोणताही अंदाज शरद पवारांना येत नसल्याने नेमकं हे प्रकरण हाताळायचं कसं या सगळ्यात मोठा प्रश्न त्यांच्या समोर होता. बरं, विशेष म्हणजे या घरातल्या व्यक्तीसोबत पोलीस आणि गृह खात्यातले काही कर्मचारी देखील मिळालेले असल्याची शक्यता या संदर्भात होती. महत्त्वाचं म्हणजे जो कट रचला होता त्यानुसार दोनच दिवसात हल्ला होणार असल्याचं देखील शरद पवारांना समजलं, ज्यामुळे ही सगळी बातमी कुणापुढेही सांगण्याची रिस्क शरद पवार यांना घ्यायची नव्हती. त्यांनी याबाबत उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधून सावधगिरीचा सल्ला दिला आणि सोबतच ठाकरे कुटुंबियाव्यतिरिक्त ही गोष्ट दुसऱ्या कुणालाही समजू द्यायची नाही याची खबरदारी घेण्याची सूचना शरद पवार यांनी केली. आता हे सगळं ऐकल्यानंतर कोणताही मुलगा चिंताग्रस्त होईल, तसंच उद्धव ठाकरे यांचंही झालं. या बातमीने उद्धव ठाकरे पूर्णपणे सुन्न झाले. पण अर्थात काहीतरी हालचाली कराव्या लागणार होत्या, तातडीनं निर्णय घ्यावे लागणार होते आणि योग्य ते मार्ग काढावा लागणार होता.
वेळेचं भान ठेवून त्यांनी बाळासाहेबांशी चर्चा केली आणि चर्चेतून ठाकरे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला एका सुरक्षित ठिकाणी घेऊन जायचं ठरवलं. सोबतच मातोश्रीपासून काही दिवस दूर राहायचं देखील ठरवलं गेलं. पण कोण कुठे राहणार, कुठे कोण असणार याबद्दलची कल्पना कोणीही कुणाला द्यायची नाही असंही ठरवलं गेलं. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बाळासाहेब ठाकरे आपला विश्वासू सेवक थापायाला सोबत घेत पजेरो गाडीने लोणावळ्याकडे निघाले. पण लोणावळ्याला जायच्या आधी बाळासाहेब ठाकरेंनी आपल्यासोबत शिवसेनेच्या एका शिलेदाराला न्यायचं ठरवलं. त्यानुसार त्यांनी एक बेधडक आणि कणखर शिवसैनिकाला मातोश्रीवर बोलावलं. त्या बेधडक शिवसैनिकाचं नाव होतं नारायण राणे. साहेबांनी नारायण राणे यांना विचारलं की उद्या काय करतोयस, कुठे जाणार आहेस, अर्थात तुझं काही नियोजन नसेल तर उद्या तुझा सगळा फौजफाटा घेऊन मातोश्रीवर ये, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, पण नेमकं कुठं जायचं आहे त्याबद्दल मी तुला उद्या सकाळीच सांगेल, तू फक्त माझ्या गाडीमागे यायचं, काहीही विचारायचं नाही. अशा सगळ्या सूचना साहेबांनी नारायण राणे यांना दिल्या. अर्थात नारायण राणे यांनी कोणतेही प्रश्न न विचारता तात्काळ आपला होकार देऊन टाकला. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी नारायण राणे आपल्या काही माणसांसोबत मातोश्रीवर पोहोचले. मातोश्रीला पोहोचल्यानंतर बाळासाहेबांची गाडी कलानगरमधून बाहेर पडली. तिथून बाहेर पडल्यानंतर ती सरळ लोणावळ्याच्या दिशेने निघाली. त्यांच्या गाडीमागे नारायण राणे होते. ती गाडी थेट लोणावळ्यातल्या एका बंगल्याजवळ येऊन थांबली. तिथे गेल्यावर असं दिसलं की जिथं गाडी थांबली त्या बंगल्याच्या आजूबाजूच्या सगळ्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागला होता आणि बाळासाहेब ज्या बंगल्यात थांबणार होते अर्थात ते सगळं चित्र पाहून नारायण राणे यांना कळून चुकलं की निश्चितच काहीतरी गडबड असणार. तर साहेब थांबले होते त्या बंगल्याच्या समोरच एक बंगला होता जिथं बाळासाहेबांच्या सोबत आलेल्या इतर शिवसैनिकांसाठी आणि बंदोबस्तात असलेल्या पोलिसांसाठी राहण्याची व्यवस्था केली गेली होती. जेव्हा हे घडत होतं तेव्हा डिसेंबर महिना संपत आला होता. अर्थातच थंडीचे दिवस होते. बाळासाहेबांनी नारायण राणे यांना बोलावून घेतलं आणि एकंदरीत व्यवस्था कशी झाली आहे या सगळ्याबद्दल विचारपूस केली. त्यामुळे एकूणच लोणावळ्याला येणं, एका बंगल्यात थांबणं आणि पोलिसांचा बंदोबस्त असणं आणि बाळासाहेबांनी स्वतः नारायण राणेंकडून सगळी माहिती घेणं या सगळ्या गोष्टींमुळे एकंदरीत परिस्थितीचं सगळं गांभीर्य नारायण राणे यांच्या लक्षातच आलं होतं. आता जो बंगला शिवसैनिकांसाठी देण्यात आला होता त्या बंगल्यात नारायण राणे काही थांबले नाही. त्यांनी बाळासाहेब जिथे थांबले होते त्या बंगल्याच्या पुढच्या बाजूला राहण्याचा निर्णय घेतला. पण त्या रात्री जवळपास दीड दोन वाजता मीनाताई गॅलरीमध्ये आल्या. त्यांना दिसलं की समोर एक गाडी उभी आहे आणि गाडीजवळ चार पाच जण बसलेले आहेत. गाडीच्या बाहेर शेकोटी पेटवलेली होती. अर्थात त्यामध्ये नारायण राणे देखील आहेत हे ताईंनी ओळखलं. काय राणे, झोप येत नाहीये का असं त्यांनी विचारलं. तेव्हा नारायण राणेंनी उत्तर दिलं की नाही, आम्ही जागरण करणार आहोत असं सांगितलं. त्यानंतर चहा वगैरे पाहिजे का असंही आपुलकीनं मीनाताईंनी विचारलं. नंतर बाळासाहेब देखील बाहेर आले. त्यांनी विचारपूस केली आणि नंतर ते आत गेले. हल्ल्याचा कट करणारे कधी वार करतील सांगता येत नव्हतं. नेमकं त्यांच्यासोबत कोण मिळालेलं आहे हेही सांगता येत नव्हतं. त्यामुळे नेमका विश्वास कोणावर ठेवायचा आणि कोणावर ठेवायचा नाही हा सगळा पेच होता. यावेळी नारायण राणेंनी दाखवलेली समयसूचकता, बेधडकपणा बाळासाहेबांचा तेव्हा नक्कीच कामी आला होता. ही सगळी रात्र अगदी सावधगिरीने डोळ्यात तेल घालून बाळासाहेबांची त्यांनी सुरक्षा केली. तिथे आसपास अतिरेकी पोचले होते का, त्यांचा कट पूर्ण होणार होता का याची काही कल्पना नसली तरीही त्या रात्री नारायण राणे यांनी आपल्या जीवावर उदार होऊन बाळासाहेबांचं ज्या पद्धतीने संरक्षण केलं ते अनेक शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी ठरलं. अर्थातच ठाकरे कुटुंबावर आलेलं मोठं संकट टळलं आणि नंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेब ठाकरे नावाचं वादळ घोंगावत राहिलं. त्यांनी मराठी माणसाच्या अस्मितेसाठी पेटवलेली मशाल आजही धगधगती आहे. आता हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.